सारखे अनेक मार्मिक वाचूनच शिवसैनिक झालेले आहेत. शिवसेनेच्या कार्यकर्त्यांचे म्हणजे शिवसैनिकांचे अतोनात हाल झाले. म्हणजे की हे शिवसेनेत काम करतात म्हणून घरातल्या माणसाने सुद्धा त्यांचा तिरस्कार सुरू केला, त्यांना वाळीत टाकलं. आता मला तर दोन वेळा घरात ना शिवसेनेकडे काय मागायचं नसतं, म्हणजे बाळासाहेबाकडे कधी मागायचं नाही, ते स्वतःहून देतात. जो या महाराष्ट्रात राहतो, ह्या मातीमध्ये राहतो, तो मराठी माणूस, ही शिवसेना प्रमुखांनी व्याख्या केली. 92-93ला शिवसेना फुटली भुजबळ साहेबांच्या नेतृत्वाखाली, त्यावेळेस आमदार गेले, नंतर राणे साहेब गेले, राजसाहेब गेले, नंतर आता शिंदे साहेब गेले. डगमगली नाही शिवसेना.
व्यंगचित्रकार असलेल्या बाळासाहेब ठाकरेंनी महाराष्ट्रामध्ये स्वतःच्या बळावर, स्वतःच्या हिमतीवर शिवसेना नावाचा पक्ष स्थापन केला आणि शेकडो नव्हे तर लाखो कार्यकर्ते त्यांच्या पाठीमागे उभे राहिले. शिवसेनेची किती मोठी झेप महाराष्ट्रात झाली हे आपण सगळे जाणताच. अशाच एका कार्यकर्त्याची, शशिकांतजी सुतार यांची ओळख आज कार्यकर्ता या कार्यक्रमात आपण करून घेणार आहोत.
19 जून 1966ला शिवाजी पार्कवरती माननीय शिवसेना प्रमुख श्री बाळासाहेब ठाकरे, हिंदू हृदय सम्राट, यांनी शिवसेनेची स्थापना केली आणि साहेबांचं साप्ताहिक हे मार्मिक होतं. त्या मार्मिकमधनं साहेब अतिशय जे अन्यायाच्या विरुद्ध लिखाण करत होते ते लिखाण वाचूनच मी शिवसैनिक झालो. मला काय कोणी शिवसैनिक व्हा म्हणून सांगितलं नाही किंवा कोण बाळासाहेबांकडे त्यावेळेस घेऊनच गेलो नाही, पण माझ्यासारखे अनेक मार्मिक वाचूनच शिवसैनिक झालेले आहेत. झोपलेल्याला जो झोपतो त्याला जागं करता येतं, पण ज्याने झोपेचं सोंग घेतलंय, ढोंग घेतलंय, त्याला जागं करणं फार अवघड होतं. मराठी माणसावरती सर्वच बाबतीमध्ये अन्याय होतो. त्यावेळेस काँग्रेस पक्ष हा देश पातळीवरती होता, एकच पक्ष फार मोठा होता आणि काँग्रेसचं महाराष्ट्राकडं पूर्णपणे महाराष्ट्राच्या अडीअडचणीकडं, तरुणांच्याकडं, महाराष्ट्राच्या प्रश्नाकडं दुर्लक्ष झालं होतं. त्यावेळची जर आपण फोनची डिरेक्टरी पाहिली मुंबईची, तर औषधालाच फक्त मराठी माणसाच्या नावावरती फोन होते, ते बाळासाहेबांनी ती डिरेक्टरच्या नावासहित छापण्याची मोहीम मार्मिकमधनं सुरू केली होती. आणि साहेब असे शब्द तिखट झाल शब्दामध्ये ते लिखाण मार्मिकमधून करत होते आणि आव्हान करत होते. त्यांनी साथ घातली मराठी माणसाला, रात्र वैर्याची आहे, मराठी माणसा जागा राहा. आणि बाळासाहेबांनी जी हाक दिली, साथ घातली, ती अगदी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात, वाड्या वस्तीमध्ये, सगळीकडे खेड्यापाड्यात सगळीकडे गेली. आणि शिवसैनिक म्हणून अनेक ठिकाणी शिवसैनिकांनी कामाला सुरुवात केली. सुरुवातीला शिवसेनेच्या कार्यकर्त्यांचे म्हणजे शिवसैनिकांचे अतोनात हाल झाले. म्हणजे की हे शिवसेनेत काम करतात म्हणून घरातल्या माणसाने सुद्धा त्यांचा तिरस्कार सुरू केला, त्यांना वाळीत टाकलं. आता मला तर दोन वेळा घरातून हाकलून दिलं होतं. आता माझ्यासारखे अनेकांच्या वरती ही वेळ आली, असे प्रसंग अनेकांना आलेले आहेत. परंतु ते शेवटपर्यंत शिवसेना प्रमुखांच्या अनेकांनी साथ सोडली नाही. ते तेव्हा प्रचार प्रसाराची साधनं नव्हती अजिबात. आम्ही मार्मिककडं डोळे लावून पाहायचो, आठवड्यातून मार्मिक यायचा आणि मार्मिकमधनंच शिवसैनिकांशी आणि महाराष्ट्रातल्या जनतेशी बाळासाहेब संवाद साधायचे. कोणता कार्यक्रम आहे, कसा कार्यक्रम आहे, काय आहे, हे सर्व मार्मिकमधनं वाचल्यानंतरच हे सर्वांना समजून यायचं. सुरुवातीलाच 1900 मुंबईच्या निवडणुका 67 साली झाल्या महानगरपालिकेच्या आणि पुण्याच्या 1968 साली झाल्या. आणि तेव्हा बाळासाहेबांचे मित्र व्यंगचित्रकार हरिश्चंद्र लचके यांना बाळासाहेबांनी कोथरूडमधनं निवडणुकीसाठी उभं केलं आणि त्यांनी सांगितलं की हे आपले उमेदवार आहेत, त्यांना जिंकून आणण्यासाठी तुम्ही सगळे प्रयत्न करा म्हणून. आणि ती हरिश्चंद्र साहेबांची आमची ओळख करून दिली आणि त्यापुढं आम्ही शिवसेने म्हणजे शिवसेनेच्या अधिकृतपणे कामाला 68 पासूनही मोठ्या प्रमाणामध्ये सुरुवात झाली. आमच्याकडं तर घरामध्ये, गावामध्ये, सगळ्याच परिसरामध्ये काँग्रेसचा हा एकच पक्ष होता, दुसऱ्याचा कोणाचा बूथ वगैरे काही नव्हता. पहिल्यांदा कोथरूडमध्ये आम्ही शिवसेनेचा बूथ झाला आणि त्यावेळेस काम करणारे शिवसैनिक ह्यांना कोणालाही मतदानाचा अधिकार नव्हता. सगळे आम्ही हे सगळे वाया गेलेले मुलं आपण किंवा माकड सेना आम्हाला चिडवायची, अशा प्रकारचे आमची त्यावेळेस आम्हाला हे सगळी मंडळी म्हणत होती, म्हणजे जे इतर पक्षामध्ये काम करत होते. पण त्यावेळेस आमचे एकच नगरसेवक निवडून आले, शिवाजीराव मावळे म्हणून. आणि मग 74 साली पुन्हा महानगरपालिकेच्या निवडणुका आल्या त्याच्यात ह्यामध्ये 5-6 वर्षामध्ये शिवसेना प्रमुखाकडे ते जाणं येणं वाढलं. ते पुण्यामध्ये वारंवार यायचे का पुण्यात साहेबांचा जन्म झालेला आणि पुण्यावरती त्यांचं खास प्रेम असायचं आणि त्यामुळं साहेबांच्या अतिशय माझ्या घरोब्याचे संबंध आले. माझ्या घरी बाळासाहेब आले, मासाहेब आल्या, बाळासाहेबाचे बंधू श्रीकांत साहेब आले, उद्धव साहेब, राजसाहेब, राजसाहेबाची आईसाहेब आणि साहेबांच्या सगळ्या नातेवाईकाकडचे, म्हणजे साहेबांचे सासूबाई त्यांचं माझ्याकडं माझं जाणं येणं होतं, त्यांचे वैद्य त्यांचं तिकडचं बाळासाहेबांचं सासरचं आडनाव त्यांचं, साहेबांच्या सगळ्या नातेवाईकांचे माझे अतिशय घरोब्याचे संबंध होते आणि तो स्नेह वाढला. मुंबईमध्ये 69 साली मोरारजी देसाई गृहमंत्री होते आणि तेव्हा रिबोरो पोलीस कमिशनर तिथं होते मुंबईचे. तर त्यावेळेस हुतात्मा झाले, 70-80 लोक ठार मारले गेले मुंबईमध्ये. आणि त्याच वेळेस एक मुंबईमध्ये मोरारजी देसाईंची गाडी अडवली आणि आम्ही इकडं एक 4 दिवसांनी येरवड्यामध्ये यशवंतराव चव्हाण साहेबांची गाडी अडवली, तेव्हा ते केंद्रीय मंत्री होते. मग तेव्हा आम्हाला पोलिसांनी अटक केली, आम्ही 20 दिवस होतोच जेलमध्ये. जेलमध्ये टाकल्यानंतर घरी प्रतिक्रिया मग ते आले नाही भेटायला, माझे वडील वगैरे रडायला लागले. ते भेट आम्हाला त्यावेळेस करून देतो, ते रडायला लागले. त्यांना समजलं की आता ह्यांचं काय खरं नाही म्हणून, म्हणजे शेवटी वडील असल्यामुळं ते प्रेम असतंच ना, प्रगट करत नाही वडील, पण अडचणीत आल्यानंतर प्रगट करतातच ना. पण त्यानंतर मात्र मग थोडासा त्यांचा राग कमी झाला आणि आम्हाला काम करायला त्यांनी कधी अडचणी निर्माण केल्या नाही. तशा अनेक अनेक अडचणी आठवणी आहेत. पण एकदा अण्णा जोशी खासदारकीला उभे होते, मी तर नगरसेवक होतो. बाळासाहेबांनी शिवसेनेकडे काय मागायचं नसतं, म्हणजे बाळासाहेबाकडे कधी मागायचं नाही, ते स्वतःहून देतात. मी नगरसेवक होतो, अण्णा जोशींना खासदार म्हणून युती होती, उभं केलं आणि मी, अण्णा जोशी आणि काका वडके असे अण्णा जोशी म्हणले की आपण साहेबांचा आशीर्वाद घ्यायला जाऊ आणि आम्ही मग आशीर्वाद घ्यायला गेलो. तेव्हा आचारसंहिता जरी असली तरी तिचं पालन काय तंतोतंत होत नव्हते. तेव्हा काय शेषन साहेब नव्हते, तेव्हा 2-2 3-3 वाजेपर्यंत पहाटे सभा चालायच्या. तर आम्ही साहेबांकडून साहेब 2 वाजता आले, आम्ही तोपर्यंत मातोश्रीवर थांबलेच होते. आणि अण्णा जोशी तेव्हा कोथरूडचे आमदार होते अण्णा जोशी, आणि ते लोकसभेला उभे होते. आणि अण्णा जोशी नमस्कार करायला गेले असे, तर म्हणजे थांब थांब अण्णा थांब, पुढचा आमदार आमचा शशिकांत आहे.
आणि शशिकांतला सगळी मदत करायची आणि मग साहेबांनी नमस्कार करून दिला. तेव्हाच म्हणजे लोकसभेच्या वेळेसच म्हणजे उमेदवारी जाहीर केल्यासारखीच त्यावेळी झाली. ती एक आठवण आहे. मासाहेबांची एक आठवण, साहेबांची एक आठवण आहे की मासाहेब तांब्यांचा आश्रम आहे कारल्याला, तर तिथं विश्रांतीसाठी साहेब आणि विश्रांती म्हणजे मासाहेबांच्यावरती उपचारासाठी बाळासाहेबांचे तिथं थांबले होते. तर साहेबांना कोणालाही भेटायची परवानगी नव्हती. आता मी पण त्यावेळेस पालकमंत्री होतो, माझं कर्तव्य होतं की भेटणं हे काम आहे ना. तर मी गेलो भेटायला तिथल्या. आता त्यांची सिक्युरिटी होती साहेबांची, ती पहिल्यापासूनच आमच्या ओळखीची आणि अगदी जिव्हाळ्याचे संबंध. त्यांनी मला सोडलं. साहेबांना बागकामाची फार आवड होती. ते तिथं तांब्यांच्याच आश्रमामध्ये बागकाम करत होते आणि मी गेलो तिथं. तर मला म्हणले, तुला कोणी रे सोडलं, तुला मंत्री कशासाठी केलं, फिरण्यासाठी केलं का कामासाठी केलं, तू कोणाला भेटायला आलाय? मी खाली मान घातलं, म्हणलं साहेब मी मासाहेबांना भेटायला आलोय. ये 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 ये. मग ते साहेबांनी नेलं. ते साहेबांना ती आवड होती, कोण पाहुणे आले किंवा कोण अशी बैठक बसली, स्वतः चहा करून देणार, स्वतः हे करून देणार. त्यावेळेस चहा करून देत असताना मासाहेबांना दिला, मला दिला आणि मासाहेबांना चक्कर आली तिथं, एकदम बेशुद्धच पडल्या. साहेब इतके त्यावेळेस बेचैन झाले की कोणालाच काही सुधारणा, हॉस्पिटल जवळ नाही. तर मला त्यांना सांगितले की तुम्ही दिघे मावशी म्हणजे उद्धव साहेबांच्या मंडळींची मावशी दिघे मावशी, त्या आध्यात्मिक त्यांना ज्ञान प्राप्त झालेले आहे, पुण्यातच राहतात, अजून पुण्यामध्येच आहेत. परवाच उद्धव साहेब त्यांच्याकडे सिंहगड रोडला भेटून पण आले. त्यांना कुठल्याही परिस्थितीत तू घेऊन ये म्हणून. आता मी घरी, तेव्हा काय मोबाईल नव्हता, घरी फोन केला, माझ्या मुलाला घरी पाठवलं त्यांच्या, तर घराला कुलूप. ते गेले होते पिंपरी चिंचवडला कोणाकडे तर नातेवाईकडं. रात्री 10:30 10:45ला त्या आल्या, त्यानंतर ते घेऊन आल्या आणि मग साहेबांना त्या आल्यानंतर त्यांना आराम पडला. कोणाला? मासाहेबांना. मी साहेबांना कधीही असं अस्वस्थ, त्यावेळेस जे अस्वस्थ साहेब झाले होते त्याच्या अगोदर आणि त्याच्यानंतर सुद्धा कधीही मी पाहिलेलं नाही. आम्ही कोण होतो मुलं, आम्हाला काही इतर पक्षामध्ये न्याय मिळाला असता का? मी शेतकऱ्यांचा मुलगा, एक पानपट्टीच्या खोक्यामध्ये म्हणा किंवा स्टॉलवरती म्हणा पानपट्टीचा व्यवसाय करणारा मुलगा, एक रस्त्यावरती टोपल्या विकणारा मुलगा, एक भाड्याने जीप गाडी घेऊन भाड्याने जीप गाडी ड्रायव्हरचा व्यवसाय आपण करतात ना असे हे, तर तो व्यवसाय करणारा हे जण, एक हारवाला, अशी जी माणसं आहेत, अनेक शेतकऱ्यांची मुलं पण आहेत ना, अशांना साहेबांनी संधी दिली तर कोणत्याही पक्षामध्ये ही संधी मिळाली नसती. जातपात ही साहेबांकडं अजिबात नव्हती. साहेबांनी घोषणा दिली होती, ब्राह्मण ब्राह्मणेतर, मराठा मराठेतर, 96 कोळी 92 कोळी, घाटी कोकणी, स्पृश्य अस्पृश्य, दलित सवर्ण हे सगळे भेद गाडून टाका. जो या महाराष्ट्रात राहतो, ह्या मातीमध्ये राबतो तो मराठी माणूस, ही शिवसेना प्रमुखांनी व्याख्या केली. आणि साहेबांकडं अजिबात कोण कोणत्या जातीत आहे साहेबांनी आयुष्यात कधीही चौकशी केली नाही. असा एकही महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये नेता होणार नाही, झालेला आणि यानंतरही होणार नाही. कधी साहेबांनी जातपात मानली नाही आणि कधी हा लांबचा जवळचा असं कधीही काही केलेलं नाही. मग सीमा आंदोलन झालं आणि सीमा आंदोलन झाल्यानंतर मुंबईमध्ये जी दंगल पेटली मोठी, त्यामध्ये बाळासाहेब, दत्ताजी साळवी आणि मनोहर जोशी यांना येरवड्याला आणलं. प्रमुखच नेते होते येरवड्याला आणि सगळी शिवसेना दिशाहीन झाली असं हे झालं होतं, दिशाहीन. आणि मार्मिकमध्ये एक व्यंगचित्र आलं एक 15 दिवसांनी की वाघ कसा असतो, नेहमी डरकाळी फोडणारा असतो वाघ. तर वाघ आत दाखवला होता पिंजऱ्यामध्ये आणि त्याला असा आपण म्हणतो ना मोठे लोखंडी दरवाजे, त्याच्या त्या अवतीभोवताली तर मोठे कुलपाचे अशा टाळी कुलपं लावली होती. मग तो वाघ दाखवला होता बाळासाहेब आणि ते जेलमध्ये असे टाकले आणि खाली मोठ्या एक ओळ होती, येशील कधी तू परतून, अशी ती ओळ होती. आणि मग सगळे आमच्यासारखे इतके म्हणजे काय सुचतच नव्हतं आयुष्यामधलं आमचं ते व्यंगचित्र. आणि व्यंगचित्र परत ती उभारी आला आम्हाला शिवसेनेला ते व्यंगचित्र पाहून की साहेब आत येतं आणि बाहेर आपण कसे काय करायचं आणि कोणत्या प्रकारे काम करायचं. आणि बाळासाहेब काही दिवसांनी पॅरोल झाला त्यांना, आले बाहेर, हेबियस कॉर्पस केल्यामुळे त्यांना कोर्टाने सोडलं आणि साहेबांनी शिवतीर्थावरती सभा बोलवली, मार्मिकमधलं आवाहन केलं. तेव्हा काही सामना नव्हता की गुलाल उधळीत या म्हणून सॉरी. आणि सगळ्या पेपरने लिहिले काय सभा होत नाही, शिवसेना संपली, अमकं झालं तमकं झालं, न भूतो न भविष्य अशी ती सभा झाली. म्हणजे शिवसेनेवरती अनेक संकटं आली, पण शिवसैनिकांच्या शिवसैनिक बाळासाहेबांनी जे उभे केले होते त्या शिवसैनिकांच्या मेहनतीवरती आणि साहेबांच्या शब्दाखातर परत शिवसेना आहे तशीच राहिली. अशा कितीतरी अडचणी आल्या. शिवसेना पहिले 92-93ला शिवसेना फुटली भुजबळ साहेबांच्या नेतृत्वाखाली, त्यावेळेस आमदार गेले, नंतर राणे साहेब गेले, राजसाहेब गेले, नंतर आता शिंदे साहेब गेले. डगमगली नाही शिवसेना. उलट आता तर उद्धव साहेबांचं नेतृत्व झळाळून हे आलेलं आहे. मग उद्धव साहेबांच्या नेतृत्वामध्ये खूप महत्त्वाचे आणि मोठे गुण आहेत. सर्वात महत्त्वाचा गुण म्हणजे नम्रता. याचा अर्थ भित्रेपणा नाही. उद्धव साहेब अतिशय नम्र आहेत, पण उद्धव साहेब कधी अडीअडचणीला डगमगलेले नाही. आता काही लोकांना काय वाटतं की भडक बोललं नेत्यांनी, आदळआपट केली तर तो नेता फार लोकप्रिय, असं काही नाही. ह्या संकट काळामध्ये इतकं मोठं संकट आलं होतं, ह्या संकट काळामध्ये शिवसेना नुसती टिकून ठेवली नाही तर शिवसेना वाढवण्याचं आणि समर्थपणे ती उभी करण्याचं काम केलेले आहे. जे काही गेले ते गेले, परत नवीन पिढी शिवसेनेमध्ये आली, तयार केली आणि शिवसेना काही संपणारी नाही. आमचा तर जिथं आमचा राजकीय जन्म झाला तिथंच आमचं मरण हे आम्ही सुरुवातीपासून असे प्रतिज्ञाच केलेले. असे कितीतरी शिवसैनिक शिवसेनेमध्ये आहेत. पूर्वी काय मोबाईल नव्हते, साहेबांचा कधीतरी फोन यायचा. आता फोन आला की आम्ही आपोआप जसं आपण शॉक बसतो किंवा आम्ही उभं राहायचो. आता साहेबांना आणि फोनवरून असं पेंगुळ्यासारखं ना उभं राहायचो, टेक्शनमध्ये उभं राहून फोनवरती साहेबांशी आम्ही अगदी हळू आवाजात बोलायचो. आता साहेब पाहतात का हा बसलाय का झोपून बोलतोय का उभा राहून बोलतो, असं कधी पाहत नाही. अशीच आम्हाला ते प्रत्येकाच्या मनामध्येच हे झालं होतं सगळं, ही भावना निर्माण झाली होती, त्याप्रमाणेच सगळे हे वागत होते. नाही, नंतर त्या सुरुवातीला सगळं झालं, पण नंतर हे सगळं थांबलं. मग मी पहिल्यांदा 74 साली सर्वात लहान नगरसेवक म्हणून निवडून गेलो वयाने. दुसऱ्या वेळेस मला सर्वात जास्त मार्जिन मिळालं जनता पार्टीच्या निवडणुकीमध्ये. तिसऱ्या वेळेस मी 2 वॉर्डमधनं निवडून आलो एकाच वेळेस, एक कोथरूड पण प्रभात रोड पण. साहेबांना फार कौतुक होतं. एक उदाहरण सांगतो. पुण्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा हा पहिला आहे सार्वजनिक. याच्या अगोदर पुतळा SSPMचा आहे, म्हणजे आमच्या शिवाजी पिंपरी मुलं, पण तो संस्थेचा पुतळा आहे, खाजगी पुतळा आहे, सार्वजनिक पुतळा नव्हता. तो पुतळा आम्ही म्हणजे आमच्या संस्थेनेच दिला. तर त्यावेळेस झैलसिंग आले होते, राष्ट्रपती, माननीय राष्ट्रपती झैलसिंग साहेब आले होते. आणि सरकारचं निमंत्रण नव्हतं, कारण राष्ट्रपतींना सरकारचं पण येणं लागतं यायला. तर मधु दंडवते आणि झैलसिंग हे मित्र होते. मग मधु दंडवत्यांच्याकडं आम्ही गेलो, मी आणि आमचे महापौर दत्ता एकबोटे होतो, त्यांच्याकडे 2-3 वेळा आम्ही करून त्यांना ते आणलं. तेव्हा राष्ट्रपतींनी पण सांगितलं होतं की मी ह्या उद्घाटनाला म्हणजे पुतळ्याच्या अनावरणाला येऊ नये म्हणून ह्या सरकारने खूप प्रयत्न केले, परंतु मला आमच्या प्रमुखांना राष्ट्रपती शेजारी मला बसवायचं होतं कुठं स्टेजवरती. आणि ऐन वेळेला तेव्हा मला जिल्हाधिकाऱ्यांचा फोन आला रात्री की साहेबांना आम्ही दुसऱ्या रांगेमध्ये बसवतो म्हणून. मी तिथं कडाडून विरोध केला, म्हणलं तेव्हा काय काम म्हणजे आम्ही कार्यक्रमच होऊ देणार नाही, काय नाही, ते समजूत घालायला आले, पण आम्ही कार्यक्रम म्हणजे होणार नाही म्हणजे आम्ही तशी तयारी पण केली होती. काय व्हायचं, पुतळा आमच्या संस्थेने दिलेला आहे आणि त्या सहभागसुद्धा आमचा पाहिजे. मी साहेबांना मागच्या ओळीत नाही बसून दिलं, पहिल्याच रांगेमध्ये राष्ट्रपतीच्या शेजारी त्यांच्या मुख्यमंत्री, राज्यपाल, जो प्रोटोकॉल असतो तो पाळून साहेब पहिल्याच रांगेमध्ये बसले.